नमस्कार, अंजली किचनमध्ये आज तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे मिरची वडे. तर त्यासाठी मी इथे ह्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, ह्या कमी तिखट मिरच्या घेतल्यात आपण. त्यासाठी लागणार इथं एक चमचा आपल्याला लाल मिरची पावडर लागणार आहे, अर्धा चमचा इथं आपण हळद घेतली, अर्धा चमचा आपण इथं ओवा घेतलाय, अर्धा चमचा इथं धना पावडर घेतली, चवीनुसार मीठ घेतलंय, एक वाटी बेसन घेतलंय आपण इथं, तळण्यासाठी तेल आणि पाणी. आधी ह्या मिरच्या ह्या अशा छान आपण ह्या लांब लांब मिरच्या घेतलेल्या आहेत मस्त अशा. ह्यांना आपण मध्ये कट मारणार आहे. ह्या साईडने कट मारायचा आपण उलट्या. मिरची इकडून अशी खोल असते तर आपण ह्या पाठीच्या बाजूने इथं असा कट करून घेतोय मिरचीला. अशा पद्धतीने हिला अशी जरा कट करून घ्यायची आपल्याला. अशा पद्धतीने आपण इथं कट करून घेतलेली. ह्यातल्या बिया वगैरे काढणार नाहीये मी, कारण ह्या खूप कमी तिखट मिरच्या आहेत. अशा ह्या मिरच्या आपण इथं अशा कट करून अशा पद्धतीने आपण ह्या सगळ्या मिरच्या इथं कट करून घेतलेल्या आहेत मध्ये. तर इथं आपण ही मिरची आहे ह्याच्यामध्ये आपण थोडंसं मध्ये इथं मिठाचा हात लावणार आहे. एक एक बोट मिठाचा लावूया इथं मध्ये. म्हणजे ह्याच्यामुळे काय होईल की जेव्हा आपण मिरचीची भजी करू त्यावेळेस खाताना छान लागतील. त्यासाठी ह्याला इथं आपण मस्त असं मिठाचं थोडं थोडं बोट घेऊन मस्त मध्ये भरून घेऊया. अशा प्रकारे ह्या मिरच्यातनं मीठ भरून घेतलेलं आहे मी. आता आपण इथं पीठ तयार करूया. इथे एक वाटी आपण हे बेसन घेतलेलं आहे, ह्यात टाकते हळद आपण अर्धा चमचा घेतली, लाल तिखट, जर मिरची तिखट असेल तर आपल्याला लाल मिरची पावडर टाकण्याची गरज नाहीये, पण आपली मिरची कमी तिखट आहे त्यामुळे मी इथं अर्धा चमचा तिखट टाकलेले आहे. अर्धा चमचा धना पावडर टाकते. ओवा आहे हा ओवा थोडा हातावर चोळून टाकूया. चवीनुसार याच्यात मीठ टाकते, कारण आपण मिरच्यात पण मीठ भरले त्यामुळे अगदी बेताने इथं मीठ टाकून घेऊया. आता इथं तेल तापत ठेवलेलं आहे आपण आधी, ह्यातलं थोडंसं तेल आपण इथं पिठामध्ये टाकून घेतोय. ह्याच्यामुळे आपली भजी छान होतील, मिरचीची भजी कुरकुरीत. थोडं थोडं पाणी टाकू आता याच्यामध्ये. आपण ह्यात ओवा सोडा वगैरे काही टाकणार नाही, तरी पण आपली भजी छान टम्म फुगतील. हे चांगलं पीठ आपण असं गोल फिरवून घेऊया, म्हणजे आपल्याला सोड्याची इनोची अजिबात गरज पडत नाही.
बघू शकता तुम्ही, अगदी सोडा इनो न टाकता पण आपलं पीठ एक बाजूने फिरवल्यामुळे मस्त फुगले, हलकं झालंय छान. शकता तुम्ही आपलं पीठ किती मस्त झालेले आहे. भरपूर हे जवळ 5-10 मिनिटं असं पीठ चांगलं गोल फिरवून घ्यायचंय आपल्याला. बघू शकता आपलं पीठ किती छान झालेलं आहे इथं. तेल पण आपलं इथं चांगलं तापले. आता ही जी मिरची आहे ही अशी घ्यायची आपल्याला, ह्याच्यामध्ये असं पीठ आतमध्ये गेलं पाहिजे. अशा पद्धतीने ही मिरची अशी उघडून मस्त भरून घ्यायची. तेलात सोडून देऊया. अशा पद्धतीने आपण मिरच्या सोडून दिल्या तेलामध्ये. बघू शकता मस्त आपली भजी छान फुगलेली आहेत मिरचीची. आता ह्याला आपण असं पलटी करून घेऊया जरा. बघू शकता आपली मस्त ही कुरकुरीत मिरचीची भजी तयार झालेली आहे. तोंडी लावण्यासाठी वगैरे ही खूप छान लागतात किंवा नुसती जरी पावाबरोबर आपण खाल्ली तरी छान लागतात, चपातीबरोबर खाल्ली तरी छान लागतात किंवा नुसती खाल्ली तरीही छानच आहेत, कारण की ही मिरची आपण खूप कमी तिखट वापरलेली आहे इथं. बघू शकता मस्त आपली मिरचीची भजी तयार झालेली आहे. आता अशा प्रकारे आपण ही सगळी भजी तयार करून घेऊया. बघू शकता आपली मिरचीची भजी छान अशी तयार झालेली आहेत मस्त. गरम गरम अशी. तर बघू शकता एकदम अगदी 5 ते 10 मिनिटातच आपली ही मिरची भजी तयार झालेली आहे. अगदी तुम्ही पटकन ऐन वेळेस असं भाजीला काही नसेल तरी आपण करू शकतो. तोंडी लावण्यासाठी झटपट ही रेसिपी तयार झालेली आहे. जर माझी ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.